प्रसंगी उपस्थित असलेले मेजर जनरल आदरणीय भेरजे साहेब, की ज्यांना नांदेडमध्ये गेल्या वर्षी माझ्या निवड समितीच्या माध्यमातून त्यांना भीमयोद्धा पुरस्कार देण्यात आला आणि यावर्षीचा भीमयोद्धा पुरस्कार आदरणीय अशोक कांबळे सरांना देण्यात आला. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत होईल.
बाहेर गेली ती
त्याचप्रमाणे आंबेडकर घराण्याशी अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता, परभणी जिल्ह्याचा म्हटलं महाराष्ट्रामध्ये फेमस असणारा कार्यकर्ता आमचे मित्र परभणी दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय जोगदंड साहेब, कारण आम्ही सोबत काम केले आहेत. त्याचप्रमाणे आता सगळ्यात जुन्या नाव परभणीतलं सहजराव मामा आणि असेच कार्यकर्ते बरेच कार्यकर्ते नावं घेण्यासाठी वेळ नाही, कमी आहे वेळ. आता सुंदर असं संचलन करणारे आदरणीय या जिल्ह्याचे महामंत्री पोटफोडे साहेब आणि ज्यांनी या ठिकाणी
दुसरं नाही नोंद राहू दे त्याची,
माझा एवढा मोठा सत्कार केला,
त्याची नोंद पाहिजे इकडे आपल्याकडे.
माझ्या माता भगिनी
ए दान दातीचं नाव लिहिलं पैसे गेली ना काय ते म्हणले
सर्व उपस्थित सर्वांना सविनय जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, अतिशुद्ध जय भीम म्हणा, प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, अतिशुद्ध जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो नीतियुद्ध जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो नीतियुद्ध जय भीम म्हणा, प्रकर्षाला जय भीम म्हणा, उत्कर्षाला जय भीम म्हणा, प्रकर्षाला जय भीम म्हणा, उत्कर्षाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो संघर्षाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो संघर्षाला जय भीम म्हणा, कणाकणाला जय भीम म्हणा, मना मनाला जय भीम म्हणा, कणाकणाला जय भीम म्हणा, मना मनाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो क्षणाक्षणाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरानो क्षणाक्षणाला जय भीम म्हणा. जय भीम, जय भीम, जय भीम.
इकडे घे ना बायाकडे फिरवून दमान दमान पदशीर पदशीर
ज्या काही मान्यवरांची नावं चुकून राहिले असतील तर त्यांच्या प्रती मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
सरळ सरळ घे.
आणि मी 10 दिवस बोललेला आहे, माझा आवाज बसला आहे, सर्दी झाली ते सगळं काय, परंतु मला काही गोष्टी बोलणं अत्यंत आवश्यक आहे, त्यासाठी मी बोलायला आहे
झाड आहे इकडे दमान जास्त इकडे म्हणते तिकडे
की माझी श्रामणेर संघातील या सर्व सदस्यांना जे काही 10 वर्ष आता माझी श्रामणेर होतील काही वेळामध्ये, त्यांना माझी नम्र होते, त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या, माझी बरीच काही स्तुती केली, तो भाग नाही आहे. परंतु मला जेवढं काय त्या ठिकाणी ज्ञान आहे, संस्थेनं मला काय जे ज्ञान दिलं ती मी या ठिकाणी तुम्हाला सादर केलं, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी सुद्धा याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ज्ञान ग्रहण करायचा, आणखीन अभ्यास करायचा, त्याच्यामध्ये भर पाडायची आहे. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की भारतीय बौद्ध महासभा हा कार्यकर्ता तयार करण्याचा कारखाना आहे, आम्ही नेहमी म्हणतो. आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी कार्यकर्ता बनावं लागणार आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला आचरण करावं लागणार. तुम्ही जे आता या ठिकाणी सर्व उपासकांसोबत सर्व या ठिकाणी तुमची सेवा केलेल्या उपासक उपासिकांसमोर तुम्ही वचन दिलेलं आहे, जाहीर ग्वाही दिली आहे की आम्ही चिवर उतरल्यानंतर समाजामध्ये जाऊन त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करणार आहोत. तर ज्या माता माऊलींनी, ज्या आजोबांनी, पंजोबांनी, वडिला समान असणाऱ्या उपासक उपासना आजीच्या पणजीच्या वयाच्या माणसाने तुमच्या पायावर पाणी टाकले, फुलं टाकलेले आहेत आणि तुम्हाला त्रिवार वंदन केले आहे, त्याची या जीवनामध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाणीव ठेवायची आहे, जबाबदारी ठेवायची आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्य करायचं आहे. तर खऱ्या अर्थाने शिबिर त्या ठिकाणी संपन्न म्हणजे सक्सेस झालं किंवा सार्थक झालं असं म्हणता येईल. नाही तर त्यांची जी सेवा आहे रात्रंदिवस, तुम्ही स्वतःच नावं सांगितले, गायकवाड सर असतील, साक्षी साहेब असतील, या माता भगिनी असतील, या वाघमारे मावशी असतील, सर्व त्यांनी दीक्षाताई असतील, रंजनाताई असतील, आता बरेच वाकडेताई असतील, आपण त्या ठिकाणी गायकवाडताई असतील, भोरगेताई असतील, असे त्याचप्रमाणे आपल्या राणीताई असतील, म्हणजे ह्या सर्व त्या ठिकाणी डाकेताई असतील, ह्या सर्व त्या ठिकाणी आरतीताई असतील, म्हणजे या सर्वांनी जे काय त्या ठिकाणी सेवा केली आहे त्या सेवेचं फळ मिळालं पाहिजे. राक्षसताई त्या ठिकाणी सकाळी 5 वाजता तुमच्यासोबत ध्यान साधलेला आणि सूत्रपणा येत होत्या, तुमची सेवा करून, ही जाणीव आपल्याला ठेवायची आहे. आणि हात धम्म कराय, दीप से दीप जलाते चलो, म्हणजे देवानं दिवा त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलं अष्टदीप स्वयंप्रकाशित व्हायचं आहे. चिवर उतरल्यानंतर आपल्याला स्वयंप्रकाशित होऊन ज्ञान ग्रहण करायचं आहे आणि त्यानंतर धम्माचा प्रचार प्रसार करायचा आहे. आज माघ पौर्णिमा आहे, धबाले सरांनी उल्लेख केला, मी त्या ठिकाणी त्या भोजनाच्या ठिकाणी पण उल्लेख केला आहे की नाही. मग माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवंतांनी काय सांगितलं, वैशाली या ठिकाणी जेव्हा भगवान बुद्ध त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आनंदाला बोलावलं आणि बोलावल्यानंतर सायरेंद्र चैत्यसुभामध्ये सर्व संघाला बोलावल्या सांगितलं आणि सायरेंद्र चैत्यसुभामध्ये संघाला बोलावण्यात सांगितलं आणि संघाला बोलावल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः भगवंतांनी त्या संघासमोर त्या ठिकाणी घोषणा केली की मी 3 महिन्यानंतर देहदान करणार आहे. संघाला पहिल्यांदा असा कोणी आहे का जगामध्ये? एकमेव व्यक्ती असा आहे, महान महापुरुष आहे की ज्यांनी स्वतःच्या मृत्यूची घोषणा केलेली आहे. आपल्याला माहित आहे का कधी मृत्यू येईल? हे एकमेव त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे, एकमेव महान व्यक्ती आहे, ते महापुरुष म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध. त्यांचे आपण अनुयायी आहोत आणि त्यांच्या आदेशाचं पालन करायचं आपणाला. भगवंताचा आदेश काय? चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देव मनुष्यानं देशेत भिक्खवे धम्मादि कल्याण मज्ज कल्याणं पर्यवसान कल्याणं सातंस वेजनं केवल परिपूर्णं परिशुद्ध ब्रह्मचर्य प्रकाशेत.
हा आदेश त्या ठिकाणी अश्विन पौर्णिमेला जेव्हा वर्षावास संपल्यानंतर भगवान देत, तोच आदेश आपण जरी त्या ठिकाणी चीवर उतरल्यानंतर आपण उपासक अवस्थेमध्ये जाऊ तरी सुद्धा तो आदेश आपण पालन करायचा आणि धम्माचा प्रचार प्रसार करायचा आहे. अर्थ काय सांगितलं तुम्हाला मी? अर्थ माहित आहे. म्हणजे हे भिक्षूनो, हा जो धम्म आहे सुरुवातीला कल्याणकारक आहे, मध्यंतरी कल्याणकारक आहे, शेवटी कल्याणकारक आहे. या धम्माचा प्रचार प्रसार समाजामध्ये जाऊन ब्रह्मचर्याचं पालन करून त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करा, अशा प्रकारचा आदेश देत ग. आणि तो